सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मंगळवारी दुपारी खर्डा चौक येथून तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. तीन तासाच्या आंदोलनानंतर रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेवगाव येथील बसस्थानकाच्या आवारात पाणी साचलेल्या डबक्यात बसून अंगावर चिखल ओतून घेत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी संजय नांगरे यांनी मंगळवारी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केलाय. शहरात नव्याने बांधण्यात येत असलेल्या नूतन बसस्थानकाचे काम कासव गतीने सुरू आहे. दरम्यान पावसाळा सुरू होताच स्थानिक परिसरात पाणी साचून ठिकठिकाणी डबके साचून सर्वत्र दलदल झाली आहे. या चिखलातून प्रवासी, शाळकरी विद्यार्थ्यांना वाट शोधत बसस्थानक गाठावे लागत असल्याने अनेकांना संकटाचा सामना करावा लागत आहे. संगमनेर तालुक्यातील निमोन येथील यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या अध्यक्षांनी स्वातंत्र्य दिन कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप खासदार कंगना रणावत यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं. त्यामुळे संतप्त भाजप पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानुसार यशवंत विद्यालयाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सांगळे यांच्यावर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. स्वातंत्र्यदिनी अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रवचनात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी जामखेड तालुकासह शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने दुपारी कब्रस्तान मस्जिद खर्डा चौक ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. तीन तासाच्या आंदोलनानंतर रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुमारे दहा दिवसांच्या विश्रांतीनंतर श्रीगोंदात सलग दोन दिवस तालुक्यातील सर्वच भागात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. रविवारी रात्रभर सुरू असलेल्या पावसाने श्रीगोंदा मंडळात सर्वाधिक एक्क्याण्णव पूर्णांक तीन तर कोळगाव मंडळात ऐंशी पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर तालुक्यात सर्वत्र ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागल्यात. मागील दहा ते बारा दिवसांपूर्वी उघडीप दिलेल्या पावसाने संध्याकाळी दमदार हजेरी लावत चोहीकडे पाणी पाणी करून टाकले.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आतापर्यंत शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या भुसार मालाला शेतमाल तारण योजनेमार्फत कर्ज उपलब्ध होते, मात्र आजपर्यंत कांद्याला मालतारण सुविधा उपलब्ध नव्हती. आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवण्याची सुविधा नाही तो कांदा महाकिसान संघ वेअर हाऊसमध्ये ठेवून त्यावर शेतकऱ्यांना बँकाकडून कांदा मालतारण सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे प्रतिपादन महाकिसान संघ नोडल एजन्सीचे चेअरमन प्रशांत लोखंडे यांनी केलं. जामखेड येथे राहत असलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलातील जवान गणेश गळगटे हे रक्षाबंधनानिमित्त कुटुंबियासह बाहेरगावी गेले असता चोरट्यांनी त्यांच्या घरातून दोन लाख तीस हजार रुपये रोख व एक लाख वीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. गळगटे यांच्या घरात तीन महिन्यात दुसऱ्यांदा चोरी झाली आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने श्वान पथकाला घटनास्थळी पाचारण केलं होतं. हिंदुत्ववादी संघटनेने कोपरगाव पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार मिटकरींनी सतरा ऑगस्ट रोजी लाईव्ह मुलाखती दरम्यान महंत रामगिरी महाराज यांच्यावर टीका करताना केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे तीव्र पडसाद कोपरगावात उमटलेत. महंत रामगिरी महाराजांचे शिष्यगण, सकल हिंदू समाज, हिंदूवादी संघटनेनी आक्रमक होत आमदार मिटकरी यांचा निषेध करत गुन्हा दाखल करण्यासाठी दोन तास ठिय्या आंदोलन केलं. महावितरण प्रशासनाच्या गलथान व भ्रष्ट कारभारामुळे तालुक्यात वीज वितरणाचा फज्जा उडाल्याचा आरोप आम आदमी पार्टीने केला असून पंधरा दिवसाच्या आत कायमस्वरूपी सुधारणा न झाल्यास घंटानाद धरणे व वीज बिलावर बहिष्कार आंदोलन छेडण्याचा इशारा आम आदमी पार्टीनं महावितरणाच्या नेवासा आणि घोडेगाव उपविभागीय अभियंत्यांना निवेदनाद्वारे दिलाय. खोटी आश्वासने व दिशाभूल करून विकास होत नसतो, त्यासाठी विकासाचे व्हिजन असले पाहिजे आणि ते विकासाचे व्हिजन फक्त आमदार शंकरराव यांच्याकडेच असल्याने शहरातील विविध विकास कामे मार्गी लागत आहे. शहर विकासासाठी नेवासेकरांनी आमदार गडाखांना आणखी पाठबळ द्यावे असे आवाहन विजय गडाख यांनी केलंय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.